मी ग्रामस्थ तांबे. आज या ठिकाणी दत्ताभाऊ गवारी शिवनेरीच्या पायथ्याशी शिवरायांच्या पुतळ्यापाशी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याचं कारण आहे, ज्या आदिवासी आश्रमशाळा आहेत या आश्रमशाळामध्ये अनागोंदी चालू आहे. प्रत्येक आश्रमशाळेमध्ये जेवण व्यवस्थित दिलं जात नाही. दत्ताभाऊ गवारी ज्या वेळेला आश्रमशाळेत गेले त्यांना कळलं का जेवण निकृष्ट आहे आणि ते जेवण पाहायला गेले त्यावेळेला त्या ठिकाणी दत्ताभाऊ यायच्या अगोदर गर्जे मॅडम मुख्याध्यापिका आश्रमशाळेच्या यांनी ते कालवण ओतून दिलं. का ओतलं विचारलं तर त्यांनी सांगितलं त्याच्यात आळी सदृश्य काहीतरी होतं म्हणून ओतलं. पण तिथं ज्या मुली होत्या त्यांनी जे पाहिलं त्याच्यामध्ये सगळ्या आळ्या होत्या म्हणून यांनी ओतून दिलं. जर ते चांगलं असतं किंवा एखादी आळी असती तर एवढं मोठं जेवण ओतायचं काय कारण आहे? म्हणजे याच्यात काहीतरी काळबेर आहे. सगळ्या आश्रमशाळांमधून हाच प्रकार चालू आहे. पूर्वी ज्या वेळेला शाळेतच जेवण शिजवलं जात होतं त्यावेळेला ते निसून घेतलं जात होतं, ताजं अन्न दिलं जात होतं, गरम अन्न दिलं जात होतं आणि मुलं आनंदाने खात होती. आता ते अन्न कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला दिलं शिजवायला आणि ते शिजवून इथं थंड झालेलं आणलं जाते आणि या आदिवासी मुलांच्या जीवाशी खेळ केला जातोय. आमच्या सगळ्या आदिवासी गावांचा विचार झालेला आहे का हे अन्न परत त्याच शाळेत शिजवलं जावं, मुलांच्या देखत शिजवलं जावं. त्यासाठी दत्ताभाऊ उपोषणाला बसलेले आहेत आणि आमच्या सगळ्या आदिवासी गावांचा दत्ताभाऊला पाठिंबा आहे. ही जी दडपेगिरी चालली, हे दडपलं जाते. जे प्रकल्प अधिकारी आहेत घोडेगावचे त्यांना जो पहिला रिपोर्ट दिला होता तो योग्य होता, त्यांनी त्यांच्यावर दडपण आणलं, हे बदला, हे झालंच नाही असं सांगा. आणि आता त्या मॅडम म्हणा, तिथले कर्मचारी म्हणा, जे आदिवासी कार्यकर्ते त्यांना आता येऊन देत नाही आणि असं सांगितलं जातंय की काही झालेलं नाही, सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे हा जो खोटेपणा चालू आहे या खोटेपणाविरोधात आमचा आदिवासींचा लढा चालू आहे, चालू राहणार आहे. आणि त्या प्रकल्प अधिकाऱ्यांची बदली, गर्जे मॅडमची बदली नव्हे, त्यांना कामावून काढून टाकलं पाहिजे आणि आमच्या मुलांना अतिशय व्यवस्थित आणि असं चांगलं जेवण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमचं प्यासा ग्रामपंचायत तांबे हे यांच्या आणि आम्ही सुद्धा ते निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही जर हे बदल झाला नाही तर सगळा समाज खवळून उठेल आणि हे सगळं बंद पाडेल, घोडेगाव प्रकल्प बंद केला जाईल, अशी मी आमच्या समाजातर्फे हमी देतो.